So hey guys, welcome back to Bob and Komal YouTube channel. आज तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल की आजचा हा व्हिडिओ कसला असणार आहे. हो, आज हा व्हिडिओ मसाल्याचा आहे. खूप सारे कमेंट्स होते, खूप डिमांडिंग टॉपिक होता की तू घरचा मसाला कसा बनवतेस, तू घरी जो जेवणामध्ये यूज करतेस तो मसाला कसा आहे, मला सुद्धा रेसिपी सांग. तर रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आज मी मसाला बनवण्यात जाते माझ्या घरासाठी, कारण की माझा मसाला संपलाय. मी विचार केला चला तुमच्यापर्यंत सुद्धा आपण शेअर करूया. तर एक्सायटेड आहात ना हा व्हिडिओ बघण्यासाठी? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. चला तर आपण स्टार्ट करूया. मी जी आमची ऑइल फ्राय करणारी कढई आहे ती घेतली, कारण की कढई खूप घाण होणार आहे म्हणून. अजून सुद्धा कढई घ्यावं लागेल, कारण की पटापट जर मसाला भाजायचा तर पटापट करावं लागेल. सगळे जेवढे पण मसाले आहेत जे आपण भाजणार आहेत ते सगळे वेगवेगळे भाजायचे आहेत, कारण की काही मसाले भाजले जातात तर काही भाजले नाही जात, त्यामुळे आपण सगळे मसाले वेगवेगळे भाजणार आहेत. आता हे जे मसाले आहेत ते सगळे आपल्याला वेगवेगळे भाजायचे आहेत, कारण की अर्धे मसाले भाजले जातात तर काही मसाले भाजले नाही जात. काहींना जास्त वेळ भाजावं लागतं तर काहींना कमी वेळ भाजावं लागतं, मग त्याच्यामुळे आपण वेगवेगळे भाजणार आहोत. तर हे आहेत अडीच किलो कांदे आणि हे सगळं सामग्री मी घेतलेली आहे. त्याचं मी डिस्क्रिप्शनमध्ये किती ग्रॅम घेतलं आहे, किती क्वांटिटी घेतली आहे ते सगळं डिस्क्रिप्शनमध्ये ॲड केलेलं आहे. आणि हे अडीच किलो कांद्यामध्ये मी मीठ टाकलं आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आणि याला पाणी सुटेपर्यंत ठेवलं आहे. तर मिरच्या मी बाहेर सुकवण्यासाठी ठेवल्या आहेत, तोपर्यंत आपण हा मसाला काढून घेऊयात. त्याच्यानंतर मी मिरच्यासुद्धा किती घेतल्यात त्यासुद्धा सांगते. चला तर आता आपण सुरुवात करतोय, कमी गॅसवर सुरुवात करतोय काळी मिरीपासून. दोन मिनिटं याला मी कमी फ्लेमवरती भाजलंय आणि याचा स्मेल सुद्धा येतोय. आता जरासा तिखट स्मेल येतोय. स्मेल येईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे आणि नंतर मी एका टोपामध्ये काढून घेते. हे सगळं आपल्याला एक एक करून भाजायचं. मोठी इलायची, काही काहींचं नाव माहिती आहे मला. लवंग सुद्धा आपण दोन मिनिटं परतून घ्यायचे. मी इकडे दुसरी कढई ठेवलेली आहे, याच्यामध्ये मी कांदा तोपर्यंत फ्राय करून घेते, म्हणजेच माझं दोन्ही काम एकदाच होईल. कांद्याला बघा किती पाणी सुटलंय. आता आपण याचं पाणी मस्त पिळून घेऊ आणि त्याच्यानंतर फ्राय. हेच कांदा तुम्ही बाहेर म्हणजे उन्हामध्ये सुकत टाकला तरी चालेल, पण तुम्हाला जास्त वेळ सुकत टाकावं लागेल, एक दोन दिवस तरी ॲटलिस्ट. एक दिवसामध्ये जसं कडक ऊन असेल तर एक दिवसात पण होऊन जाईल. मला एवढा टाइम नाही म्हणून मी फ्राय करते.
तेल.
हे घ्या. आता मी याला भाजलंय, थोडंसं हलकं तळते. आता मी याचा रस काढलाय कांद्याचा. आता हा चांगल्या प्रकारे क्रिस्पी होईल म्हणून मी मीठ टाकून त्याचा रस काढलाय, कारण की क्रिस्पी होण्यासाठी फक्त. हे बघा, सुटसुटे पण झाले आणि लगेच लगेच क्रिस्पी पण होते. म्हणून थोडे थोडे करून पटापट एकदम लालसर आणि क्रंची होतात, क्रिस्पी होतात ना, तिथपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचं आहे. थोडं हे सुद्धा लवकर भाजलं जातं म्हणून आपण ह्याला सुद्धा वेगळं भाजून घेतो. ना
धुवू का असंच आहे?
द्या द्या असंच द्या. आपला बाकीचा मसाला भाजून झाला, आता खोबरं भाजू. आता हे पण अर्ध अर्धच भाजावं लागेल.
कोमल, बरं झालं तू मसाला बनवायला घेतला. का माहितीये का? कारण तुझ्या हाताची बेचव भाजी खाऊन मला कंटाळा आलेला. त्या दिवशी एक किलो मटण आणला, काय धड या पोरीने बनवला. म्हणजे जादू तुझ्या हातात नाहीये, जादू तुझ्या मसाल्यात आहे.
मग हातातच मसाला आहे माझ्या, जादू माझ्या हातातच.
आणि दुसरी गोष्ट, तुझ्या हाताला चव अजिबात नाहीये, तुझ्या मसाल्याला चव आहे.
सगळ्यांच्या मसाल्याला चव असते, आपण फक्त ते मसाला वाटण काढतो पण त्याला चव हा मसालाच देतो.
अच्छा, इथे चौघ चौघ पाच पाच जण भिडलेले आहेत, बघू शकता.
मग येस, तर मी आता हे थोडंसं भाजून घेतलंय ना,
काय करता?
तो पाणी काढतोय याच्यातून. थोडं एकदम हलकं हलकं तेल टाकायचं तळायला. पहिले भाजून घेतलं, नंतर हलकं तेल, जास्त पण टाकायचं नाही, नाही तर कुठलं जात नाही मसाला.
मला वाट मला असं वाटतं की मसाल्याचा आपण शॉप ओपन केलं पाहिजे.
नाही नाही काहीच नको, लय घाम आलाय मला, आम्ही लय थकलोय तिकडं.
कोमलच्या हाताचा मसाला.
जाम थकलं.
सगळ्यात थकलेला माणूस एक आहे.
हे सुद्धा मसाला.
रोहित, एसी लावलेली, आता थंड झालं, आता बंद केली.
आणि मला पण बोलतो मम्मी ये इकडे.
तू थकलाय ना?
हा, जाम थकलो यार, पूर्ण पाठ अख्खी भिजलेली म्हणून टी शर्ट काढून झोपलेलो.
स्वतः बसले तर बसले आणि मला पण म्हणतो मम्मी ये इथे बस.
मम्मी ये बस.
कोण करणार?
हो, बोलतो की मी जाम थकलोय, माझी पाठ भिजली आहे.
तुला मी अभ्यास करायला सांगितलेला,
अभ्यास करून थकलाय तो, काम करून नाही.
पण आई बाबा काय केलं माहिती? अभ्यास करायला सांगितलं, अनिता नाव लिहिलं, मम्मीला दाखवतो, अनिता बरोबर आहे का? मम्मी बोलते हा आलंय. अरे किती दिवसापासून अनिता लिहितोय तो.
ए शै पप्पाचं नाव लिहिलेला.
ओय बुक मध्ये जर मी अनिता दाखवलं तर तू काय करशील?
अरे पाचवीला आहेस तू.
तू लिहिलेलं.
पण मी काय बोलतो ऐक,
मी मी खालती जायचं बंद करेन.
हा जा आण बुक. आता दूध का दूध पाणी का पाणी, दूध का दूध पाणी का
हा, खालती जायचं बंद करेन.
पण मी काय बोलतो, मला बोलतो पप्पाचं नाव लिहिलं.
पाणी.
अरे पप्पाचं नाव आलंच पाहिजे पेपरात. काय लिहितो हा रोहित शैलेश हतनोलकर ना?
नाही रोहित लिहितो.
फक्त रोहित, शैलेश नाही.
आई दुसरी पण बुक आण सोबत.
आणि याला एटी थ्री पर्सेंट पडलेत. कसे पडले, कुठली शाळा काय माहित.
दुसरी बुक नाही आहे इथे माझ्याकडे, एकच बुक आहे.
फक्त शाळेला पैसे द्या बस.
नाही हो, शिकतो मी तरी पण.
काय नाही, शाळा फक्त पैसे मागते.
शिकतो शिकतो.
साहेबांनी परत एसी लावलेले. साहेबांना गरम होत असेल अभ्यास करताना.
अरे आम्ही मला ना असं घुसमट्ट एवढ्याशा रूम मध्ये.
कोमल, या महिन्याचं बिल आपल्याला एकदम कमी आलंय एसी मुळे, खूपच कमी आलंय.
एसी मग तेवढी गरम पण होतं.
जिंदगीत एवढा बिल बघितलं नव्हतं तेवढा बिल आलेला आहे आम्हाला एसी मुळे. कारण आम्हाला सगळीकडे एसी लागते ना. टीव्ही बघताना एसी, झोपताना एसी, जेवताना एसी.
मग एसी लावली कशाला? नाही आई पडलं सांग.
झाला का नाही बाबा तुझा मसाला?
नाही बाब, जाम टाइम अजून.
जाम टाइम अजून. आणि हे पिसायला कधी देणार आहेस?
बघ ना हे खोबरं म्हणून तू पटापट करते का असंच थोडी.
ओके, चक्की चालू आहे.
तळायला घेतला मसाला, नाही तर मी उन्हात ठेवला असता.
पाऊस पडला ना तर मग वांदे होतील, मसाला बनणार नाही, म्हणून मसाल्यासाठी घाई चालू आहे.
थोडं थोडं टाकून करावं लागतंय. कढई मोठी घेऊन दे ना.
आहे ना कढई, ठीक आहे.
कुठे ती तळायला आहे ना, ती तर ठेवली पाहिजे. ती चुकी केली वाटतं मी. पूर्ण कांदा जो आहे तो मी भाजून घेतलाय आणि थंड झाल्यावरती मी याच्यामध्ये काढून ठेवलं, कारण की क्रिस्पीनेस जायला नको. हा आता जस्ट आत्ताच म्हणजे तळलाय, आत्ताच बाहेर काढलाय. थोड्या वेळाने हा अजून क्रिस्पी होईल. अशा प्रकारे क्रिस्पी झाला पाहिजे. आता मी जे वेगळे ठेवलेले होते हे बघा, थोडंसं ऑइल टाकते. आणि जो आपण स्टार्टिंगला जो मसाला आपण भाजलेला होता तो आपल्याला फ्राय करून घ्यायचा. आता हे मी वेगळं स्टार्टिंगला काढून ठेवलेलं. मी जे बोललेले की बाकीचे जे मसाले आहेत ते हलके भाजावं लागतात, जसे की हे मसाला आहे तो हलका भाजावा लागतो म्हणून ते वेगळे केले होते. आता ह्याच्यामध्ये आपण हे टाकून घेऊ आणि थोडंसं ऑइलमध्ये फ्राय करू.
मिक्स करून मी आता ॲड करते. आता आपण हे मिक्स अशा प्रकारे करू शकतो. तमालपत्र वगैरे जे आहेत ना त्याला एकदम हलकं भाजावं लागतं, ज ते कारण ते लवकर जळतं, म्हणून मी हे थोडंसं लास्टला वेगळंच भाजायला घेतलं. राई टाकले, राई राई जिरं टाकायचं. पहिले थोडं भाजलं, आता एकदम थोडंसं तेल टाकून तळायचं. खसखस खसखस पण लवकर भाजले जाते, त्याला जाळायचं नाहीये, नाहीतर चव हा मसाल्यामध्ये उतरेल कडू, चांगलं लागणार नाही. आता बारी येते सगळ्यात कडक कठोर लोकांची, म्हणजे सुंठ, हिंग, हळद, हळकुंड आणि जायफळ. मला ना जास्त सगळ्यांची नावं माहीत नाही आहे, जर मी चुकीचं बोलले तर सो सॉरी, जेवढं माहिती आहे तेवढं सांगते. त्याला आपल्याला तळून घ्यायचं आहे, त्याला थोडासा टाईम लागते लागेल तळायला. तर मी ठेवून कमी गॅसवरती थोडंसं दोन मिनटं बसते. एवढा टाईम लागतोय ना बाबा, म्हणजे मी सांगते मला एक दीड तास झाला मी एका जागेवर एक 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 छोटं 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 करत. पण काय ना, एकदम आपल्याला कंटाळा येतो म्हणून आपण एकदम सगळं सोबत करतो ना, पण ते मसाला खराब होईल, जशी टेस्ट पाहिजे तशी नाही होणार, अर्ध कच्चं राहील तर अर्ध जास्त जळेल. त्यासाठी आपण एक एक सेपरेट तळतोय, भाजतोय, भाजू द्या. कांदा झाला आपला फ्राय करून, आणि कांदा मी वेगळ्या डब्यामध्ये ठेवलाय, कारण की वेगळं कांदा खोबरं हे वेगळ्या डब्यामध्ये ठेवणार आहे, आणि एक लसूण, लसूण हे मी वेगळं ठेवणार आहे. मी एवढा लसूण घेतलेला आहे. तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये सगळं सामग्री काय काय घेतली आहे ते मी आणि किती प्रमाणात घेतली आहे ते सगळं मी मेन्शन करणार आहे, कारण की आता मला नाही वाटत मी एवढं सगळं लक्षात ठेवून मी हे करू, मेन्शन करू इथे. तर हे सगळं मी वेगळं ठेवणार आहे, कारण की हे कुटण्यामध्ये आमचं जे आहे जिथे आम्ही कुटणार आहे त्यांनी सांगितलं की हे वेगळं आणा, तर हे वेगळं घेऊन जातोय. बाकी तो मसाला आपला जो आहे तो मी मिक्स केला आहे. हा टोटल जेवढा पण मसाला होता तो मिक्स झालेला आहे. याला चांगल्या प्रकारे मी भाजलं आहे, काहींना तळलं आहे आणि काहींना भाजलं आहे. हे एकत्र मी जे तुम्हाला तळून दाखवलेलं ते तुम्हाला समजलं असेल. तुम्ही त्याच वेळी सुद्धा तळू शकता, पण कसं ना हे एकत्र तळल्याने पटकन तळलं जाईल. मिरच्या आपल्या थोड्याशा अजून भाजायच्या बाकी आहेत. हे मी मिक्स केल्यात, भाजून आणि तळून मिक्स केल्यात. अजून थोड्याशा ह्या बघा साईडला भाजल्यात, त्या सुद्धा याच्यात टाकायच्यात. आणि आपण हे पॅक करून गोणीत भरून मसाला कुटायला देऊ. येस, फायनली झालंय. फक्त आता मिरच्या बाकी आहेत, झालं नाही अजून. वेट, मिरची आपल्या चार प्रकारच्या मिरच्या आपण घेतली आहे. काश्मीरी मिरची आहे, काश्मीरी मिरची आहे, लवंगी मिरची आहे, अजून कोणतं असतं रे? चला आपलं हे झालेलं आहे. एवढा आपला हा मसाला रेडी झालेला आहे. इथे पूर्ण जेवढंही आहे ते मी मिक्स केलंय. ह्या गोष्टी आपण मिक्स करू शकता, फक्त सगळ्या गोष्टी आपण मिक्स करू शकता, फक्त लसूण आणि हे जे कठोर गोष्टी आहेत ज्या कुठल्या जात नाही ते लोक कशा तरी वेगळ्या प्रकारे करत असतील. आणि इकडे खोबरं आहे, हे आपल्याला वेगळं डब्यामध्ये भरून आणि लसूण वेगळ्या डब्यामध्ये भरून त्यांना द्यायचंय. बाकी सगळं आपण एकत्र करू शकतो.
बोल बोल.
कुठल्या कुठल्या प्रकारच्या मिरच्या आहेत ते मी डिस्क्रिप्शन मध्ये दिले, ते बघा. त्या प्रकारे भाजायच्या. आता या मिरच्या आहेत शंकेश्वरी, त्याला ना भाजायला थोडासा वेळ लागतो कारण त्याचं कवर आहे ते खूप कडक असतं, म्हणून त्याला वेगळं भाजते. सगळ्या मिरच्यांना मी सेम वेगळं वेगळंच भाजलंय. आपल्या लवंगी मिरच्या ते लवकर भाजल्या जातात, थोडंसं थोडं थोडं तेल टाकून भाजा.
काय मॅडम, सकाळी दहा वाजल्यापासून मसाला करायला घेतला आहे,
हा, हे थोडंसं मी ना हा म्हणजे माझं बाकी सगळं भाजून झालंय, थोडंसं मिरच्या भाजायला घेतल्यात, कारण की हा कारण की ना थोड्या थोड्या घेतल्यात, कारण की ना हे सुकायला ठेवलेलं मी उन्हामध्ये मिरच्या, थोड्याफार सुकल्या, जास्त नाही सुकल्या, पण चांगलं सुकलं तर चांगलं लागतं अजून, आणि कुठलंही जातं चांगलं.
पाच वाजले. थोड्याशा आहेत ह्या, या थोड्याशा मिरच्या आहेत. अच्छा, ओके.
त्याच्या बिया आहे ना ते भाजतायत ना, ते ठसका उठतोय. एक एक घेतलाय, एक कढई इथे एक कढई तिथे, म्हणजे पटापट व्हायला. सगळ्या मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहेत, सगळा मसाला भाजून झाला आहे. आता आपण देतो हा मसाला कुटण्यासाठी, आणि हे जे आपण पूर्ण फ्राय केलेलं ते मिक्स केलंय मी.
फक्त सेपरेट काय काय ठेवलंय परत सांगते. इथेच ठेव. लसूण हे मी सेपरेट दिलंय, कच्चे लसूण आहेत सोलून. खोबरं मी सेपरेट दिलंय, भाजलेलं खोबरं. आणि हे जे कडक वस्तू आहेत हळकुंड, सुंठ वगैरे, जायफळ ते वेगळे ठेवलेत. आणि खडी साखर, खडी मीठ, खडा मीठ, सॉरी खडी साखर वगैरे, खडा मीठ ते लोक त्यांच्या अंदाजाने टाकतील जेवढा आपला मसाला आहे तो आपण सोबत देऊन ठेवायचा. हे अर्धा किलो खडा मीठ आहे, ह्याच्यातलं अर्ध रिटर्न येईल आपल्याकडं. मसाला रेडी झालाय, कुठून आणलाय आणि ह्याच्यामध्ये गुट्टे गुट्टे आहेत ना, त्याला आपल्याला मोकळं करायचंय. पण मी आता हाताला तेल वगैरे लावून मोकळं करेल, नाहीतर मग हाताला ग्लव्स वगैरे घालून करते चांगल्या प्रकारे. आणि याला ना आपण बरणीमध्ये भरून ठेवूया. बॉबीला मी बरणी आणायला पाठवते आता, बरणी घेऊन याच्यात आपण भरू आणि ठेवून देऊ. मस्त झालाय, असा मस्त सुगंध येतोय. आणि आम्ही उद्या किंवा परवा भाजी सुद्धा बनवू.
नेक्स्ट व्लॉग मध्ये बघा की भाजी कशी होते.
तुम्ही नेक्स्ट ब्लॉग मध्ये बघा भाजी कशी होते.
येस.
मस्त तरीवाली भाजी, तिखट आहे तसा. तिखट बनवलाय, तुम्ही कमी तिखट पण बनवू शकता. मिरच्या कमी घ्यायच्या, लवंग मिरची. तर I hope तुम्हाला माझ्या मसाल्याची रेसिपी आवडली असेल. तुम्हाला अजून कुठली रेसिपी बघायला आवडेल ते सुद्धा नक्कीच कमेंट करा. आणि तुमच्या डिमांडवर मी हा मसाल्याचा ब्लॉग बनवला आहे टोटल. आता मी नसता बनवला, मी पटापट मसाला बनवला असता. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या युट्यूब चॅनल. Bye bye.